KalyanDombivli महापालिकेच्या हद्दीत झालेल्या रेरा नोंदणी घोटाळ्याचा तपशील आता थेट उच्च न्यायालयाच्या केंद्रस्थानी पोहोचलाय. शुक्रवारी मुंबई उच्च न्यायालयाने KalyanDombivli महापालिकेला स्पष्ट निर्देश दिले की पासष्ट बेकायदा इमारतींच्या विकासांवर नेमकी काय कारवाई केली, किती जणांना अटक झाली, आणखी कोणती पावले उचलली जाणार आहेत याचा सविस्तर अहवाल सादर करा. या पासष्ट इमारतींपैकी ट्युलिप इमारतीमधील रहिवाशांनी ॲडव्होकेट प्रीती वाळिंबे यांच्या माध्यमातून न्यायालयात धाव घेतल्यानंतर हे प्रकरण अधिक गतिमान झाले. येथील रहिवाशांचा आरोप आहे की विकासकाने खोट्या कागदपत्रांच्या आधारे रेरा नोंदणी घेतली आणि आमची फसवणूक केली. अशा प्रकारे मिळवलेल्या रेरा नोंदणीच्या आधारे फ्लॅट विकण्यात आले. मात्र नंतर या संपूर्ण घोटाळ्याचं पितळ उघड झालंय. या सुनावणी दरम्यान न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठाने राज्य सरकारचे मुख्य सरकारी वकील हितेन वेनेगावकर यांना थेट विचारणा केली. फक्त गुन्हे दाखल केलेत की अटकही केले आणि जर केली असेल तर किती जणांना? खंडपीठाने यावरून स्पष्ट केलंय की इमारती पाडण्याचे आदेश आता मागे घेता येणार नाहीत, कारण ते बेकायदा आहेत. याचबरोबर न्यायालयाने रहिवाशांना सूचित केलंय की विकासक व संबंधित अधिकाऱ्यांविरोधात दावा दाखल करा आणि कायदेशीर मार्गाने तुमच्या हक्काचा निवारा मिळवा. पुनर्विकासाचं नेतृत्व तुम्हीच करू शकता. यासोबतच संबंधित इमारतींच्या जमीन मालकांना नोटीस बजावून त्यांना न्यायालयीन सुनावणीस हजर राहण्याचे आदेशही खंडपीठाने दिले. या प्रकाराच्या पार्श्वभूमीवर आता प्रशासन, न्यायव्यवस्था आणि रहिवासी तिघांचाही कस लागणार आहे. The police news bureau, KalyanDombivli.